महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. Hello hello, कट्टा बॉईज यांच्याकडून गोमूचं गाणं घेण्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. काय झाला म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे फाटक्याक किंमत वाढली हो, चांगल्याक किंमत रवलेली नाही. मी सुद्धा भजनच केलं होते ना हो पहिल्यांदा. भजनाची सुरुवात केली, भजन या रूपान केले, पण मी आता तुम्ही दिलास म्हणून इज्जत राखलास, 200 रुपये तरी झाले. आणि त्याने भजनच केला, आणि त्याने आणि दुसरं काय नाच केला नाही, पण त्याका जवळजवळ हजाराच्या लेवल का गेलो तो. म्हणजे आज फाटक्याक किंमत वाढली आहे, चांगल्याक किंमत रवलेली नाही. चांगली पॅन्ट घेऊन गेलास तर 1000 रुपये आणि ढोपरावर भोका पडलेली 2000 रुपये. तसो विषय झालो. होय, फावड्याक किंमत इली आहे, चांगल्याक किंमत नाही. 2 वर्षे जो मी हय येऊन टाकला घासतय तो मेलय कर्मान. आणि JCB आणला नाही खड्डे मारूक यंदा. हो, यंदा म्हणतात खड्डे मारूक JCB, फावडा घेऊन येऊया. गेले हो. या वर्षी फावडा आणलेला आहे.
सदरो म्हणता तू कोणी दिला न तो सांग. तुका कोण, तू जळतं कित्या माझ्यासारखे? तुका कोण देत नाही तर तू बघ ना. माका देणारे हत महाराष्ट्रात देत. पण आज वाटतं कसा माहितीये, मी लग्न केले आणि तू हळदी केल्यासारखं वाटत. तू पिवळो पडलो. मी लग्न केले आणि तू हळदी केलं. आणि शेवटची ओर म्हणता माझी आ. शेवटची ओर तुका टाकूक दिलंय तर ना, 19व्या ओरीतच तुका टाकीन या करू. शेवटच्या ओरीपर्यंत थांबणारच ना. शेष आणा खुर्ची. खुर्ची आणूक देवा त्यांका. त्यांका वाटलं का इतके कोणी येऊचे नाही, पण जोडी फेमस आहे फावड्याची नाही. तू खुर्ची तरी जरा तुझा सोंडके असा करून नेऊन ठेवू जातो. हे JCB, तू खुर्ची तेवढे जरा लाव जा, असा सोंडक्या पुढे का असा. भारी आहे. टकल्यावर चढलो तो माझ्या. काय नशीब अहो माझा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तिकडे बारी गावात करतंय तेव्हा मराक सगळे टकल्यावरच चढतात. नाही हय इल्यावर सुद्धा ह्यो टकल्यावर डायरेक्ट. जागा बघा आणि म्हणता माझ्या टकल्याकडे बघा. या बुवा मंडळान काय विचार केला न बघ. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. लुकू मुकू बघ. आमच्या पप्पानी
गणपती
या मंडळाने टकला आणला. ह्यो बुवा संगम बुवा बारी दिल्यापासून रोज फोन त्याचे बुवा. संगम आता तो आणूक सुद्धा तरी गेलो होतो चुकान म्हणून. इतक्या प्रेम बुवा. आणि त्यांनी काय विचार केला आणि बघ या वर्षी या मंडळाने टकला आणला, या मंडळाने टकला आणला, फावडा आणि टकल्याची जोडी लय भारी गमतीची. JCB.
आणि टाकल्याची जोडी लय भारी गमतीची, लोक लुकू मुकू बघतात चांगला. ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, टाकल्यावरती उंदीर खाडकुड करती. ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, ही देवगडची धरती. बुवा, म्युझिक पण माका माहिती होतं, ह्यो फावडो माझ्या टकल्यावरच चढणार, म्हणून म्युझिक मारताना सुद्धा मी तीच मारली. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या संसाराला घरकुल नवं. नव्या घरामंदी काय नवीन घडलं, नव्या घरामंदी काय नवीन घडलं, घरकुल समद वेगळं होईल. केस येतील, केस जातील, भोग सरल सुख येईल. केस येतील, केस जातील, भोग सरल सुख येईल. बस. ते बुवा बक्षीस आयलीत ना तुका, ती प्रत्येक नोट काढून बघ बुवा, त्याच्यावर फोटो सुद्धा माझो. ए बघ बघ बघ. हा ना, हा तुम्ही आता काढून ठेवलाय. भारीच आहे तू. तू सदरो माका वाटतं जायपर्यंत फाडणार माझं. तो इकडनं कोणीतरी पटकन म्हटला, पण नाटका केल्यासारखं म्हणजे भारीच आहे ना. काय त्यांनी बुवा गुढीपाडव्या उद्या गुढीपाडव्याबद्दल बुवा या प्रेझेंट दिलेला आहे. माझा नशीब आहे ना टकल्याचा. हो ना, आणि या जोगेश्वरीतच घेतलंय. ह्या तुझं सत्य आहे. तुका कोण देत नाही कसो. तू खंत सगळ्यांका. प्रेम कर, प्रेम. कळलं फावड्या? तिचे दात तात्या विंचू सारखे वाटतात ना. तात्या विंचू सेम तसूच दिसता तो. भारीच आणला यंदा खैसून तर. कुर्रम कुर्रा पापड.
घे कुडरम कुडरा. बुवा, पूर्वीचो काळ वेगळो होतो रे. पूर्वी बुवा ब्लॅक अँड व्हाईट TV होती, ब्लॅक अँड व्हाईट. आणि रामायण लागलेला असायचा, अँटेना काहीतरी आंब्यावर लावीत अशी. गावात आमच्या आंब्यावर किंवा फणसावर सुटको लावलेलो असा. रामायण लागलेला असायचं आणि एका दरवाजावर ठेवी आणि एका आंब्यावर चढवीत अँटेना फिरवून. आणि तो दरवाजावर तो सांगायचो, "ए, राम दिसता, सीता दिसत नाही, जरा तिकडे फिरव." तो घराघरा आंब्यावर चढान बुवा अँटेना फिरवी, पण रामायण काय सरळ दिसेना. मग तो सांगा, "राम सीता दिसतात, लक्ष्मण गायब झाले, जरा अजून तकडे फिरव." ह्या सगळा फिरवीपर्यंत बुवा रामायण संपायचा, पण तर सरळ दिसेना, मुंगळे घाव घाव घाव. बुवा अज्ञान होता पण समाधान होता त्या काळात, बरोबर ना? आज विज्ञान असून समाधान नाही. ह्या माका सांगायचं, आता मॉडेल बदललं. त्या सह्याद्री चॅनलवर बुवा एक महिला येऊन रोज सांगायची, "आजचं वातावरण खूप छान आहे." बघितलं असतं ती TV तशी वर खाली हालत असा, तरी पण ती सांगायची, "आजचं वातावरण खूप छान आहे." म्हणजे अज्ञान होता पण समाधान होतं. नाटका बसवायचे, हे आता सदऱ्यावरनं बोललंच म्हणून सांगते, सामाजिक नाटक बसवायचे गावात आणि हिरोच्या हातात ठेचण्याची बंदूक देत आणि बारच भरीनत त्या बंदुकीत, नुसती बंदूक, मोकळी बंदूक देत आणि विलनका मारूचो असा, डाकूक मारूचो असा आणि ॲटॉम बॉम्ब वाल्याक स्टेजच्या पाठी ठेवी. फा झाला. तो भियालो. तोंडान ठॉ केल्यावर सुद्धा भियालो तो. अंग काढलं आणि तीन रसो कापलो. तू नाही ना भियालं? बघा, ठॉ झालं तर दात हांदाळती. ठॉ झाला की डाकून पडायचा. आणि अशीच बुवा हिरोच्या हातात बंदूक दिलेली आणि नाटक चालू आणि हिरोचा वाक्यफेक, "अरे ए, थांब, तुला मी आता ठार मारतो." हिरोचं वाक्य, "अरे ए, थांब, तुला मी आता ठार मारतो." असो चार पाच वेळा बॉम्ब बाटलो, पण ॲटॉम बॉम्ब काय पेटाईना आणि विलन काय मरेना. तो मरणा गेलो, "अरे ए, थांब, तुला मी आता ठार मार." त्याच्यापेक्षा तो डाकू होतो तो मेल्याच जमा, कारण ते का वाक्य नव्हता हो. कधी तो ठॉ करताना कधी पडतंय, तो खुटासारखो उभो, यो, "अरे ए, थांब, तुला मी आता ठार मार." शेवटी डायरेक्टरच्या लक्षात येलं की काहीतरी ॲटॉम बॉम्ब वाल्याचो प्रॉब्लेम झालो. मागे जाऊन बघितलं तर त्याचो दोष नव्हतो. थंडीचे दिवस असल्यामुळे माचीस दिलेली शेळेली आणि तो कांडावडी तेवढा फुकट झाला. ह्यो मेलो, "अरे ए," तो कांडावडी, ह्यो, "अरे ए."
शेवटी डायरेक्टरने पडद्याच्या खालून एक चाकू सरकवला आणि ते हिरोक सांगला, आजच्या दिवस तेका चाकूवान मार. तो हिरो म्हणता, अरे सगळ्या लोकांच्या समोर चाकू कसा घेणार? म्हणून त्यांनी आपल्या पदरचाच वाक्य टाकलं आणि त्या पुस्तकात नव्हता. अरे ए, आज मी तुला या बंदुकीनेच मारणार होतो, पण आज या गोळीला सुद्धा लाज वाटते तुला मारण्याची. आणि बंदूक फेकून दिला आणि चाकू हातात घेतला आणि पुन्हा वाक्य फेक, अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो. असं म्हटल्याबरोबर ॲटम बॉम्ब पेटलो. तो डाकू हसतच खाली पडलो, कारण आयुष्यात पहिल्यांदा ऐकला ना तो चाकूवाचो बार होता तो. म्हणजे अज्ञान होता पण समाधान होता. आज विज्ञान असून बुवा समाधान नाही, बरोबर ना? आणि या मंडळाबद्दल काय सांगतोस बुवा? या ठिकाणी सन्माननीय श्री संदीप ज जाधव बुवा, मळगाव मालवण यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे कैलासवासी साहिल फाळके, मगाशी बुवानी सांगितलं, खरोखरच दही हंडीमध्ये होय ना, तर त्या आत्म्याला चिर शांती लाभो अशी त्या साईनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. कैलासवासी साहिल फाळके यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी बुवा, डोंगर कुणाला वाकत नाही, सूर्य कुणाला झाकत नाही. डोंगर कुणाला वाकत नाही, सूर्य कुणाला झाकत नाही. आणि या मंडळातील ग्रामस्थ कोणाच्या बापाला घाबरत नाहीत बुवा, कोणाच्या बापाला घाबरत नाहीत, कोणाच्या बापाला घाबरत नाहीत. नादखुळा गणपतीपुळा, बरोबर ना? मग तो असो का एकदम बावचाळल्यासारखो. तो एकदा सदरो घालून नाही हो समीर कदम बुवा स्टेजवर गेलो आणि असंच माझ्यासारख्या नवीन जॅकेट घातलेलं म्हणून टकाटकमध्ये जॅकेट घालून स्टेजवर एका माणसाक सांगता, ए कम here, come here म्हटल्यानंतर तो माणूस स्टेजवर इलो आणि परत त्या माणसाक जाण्यासाठी काय म्हणतात इंग्लिशमध्ये तर हेका माहिती नाही. त्याका सांगितलं ना कम here, तो माणूस इलो आणि ह्यो टेन्शनमध्ये, आता हेका परत जाऊसाठी काय म्हणायचं. मग ह्यांनी काय केलं आणि त्याका सांगितलं, तू हयच थांब. आणि ह्यो त्या माणसाच्या जाग्यावर गेलो आणि त्याका सांगता, ए कम here, म्हणजे इतको खुळो आहे, घे लिहून दाताड्या.
तू टकल्या म्हणशील तेवढा दाताड्या म्हणणार. बाकी बरा ना? तू शोधतं काय आता? शोधतं आता काय बोलायचं काय. असू दे. या ठिकाणी बुवा अतिशय चांगली सुरुवात तुमची झाली आणि मी त्याच सांगितले ना, पहिल्या सुरुवातीकच बुवा तुमचं चांगलं सांगितलं की आवाज तर एवढा बुवांचा अप्रतिम आहे, नादखुळा गणपती पुळा. मी चांगलं सांगितले तरी सुद्धा तुम्ही माझ्या त्या बार लावला नाही. अरे म्हणजे टकल्यावर पडलो तर भाजान मारा का नाही होचा, म्हणून मी आपलो हात धरले रे, तुका संरक्षण तरी या. तुझे केस कापू किती रुपये घेता? 500. माझे 1000 घेता, 1000. शोधून कापूचे लागतात, शोधून. Extra charge. अरे तू एक एक धरून दिवसभर कापीतच असता. इकडे बघ, टकल्याकले हो, शोधून कापीत असतात. बाकी तुझा बरा रे, मशीन घेतला की भाद्रवीत नेला. माझे शोधूचे लागतात रे, भाजावळ झाली ना सगळे. आणि तुम्ही जास्तीच केलात जरा बुवा आणि सगळ्या बोलान बोल, त्यालाच खर्च नाही माका. साधारण एवढा असला तरी सगळ्या बाजूसून झालर मध्ये डॉलर. बास, बाकी बरा ना? तू पिवळो किती पडलो? कावीळ काहीतरी तुझं प्रॉब्लेम, पिवळो झालो ना. असू दे. बाकी भारी आहे. मनोरंजन तुमचं 100% होणार, कारण गजरातून जास्त मनोरंजन करूया. रूपाचा ध्यानाचा अभंग. युग माळकर बारी. हा तापव, ह्यो तापवतोयच. अगदीच कमी वाटलं तर एखादं दांडो आणून द्यावा, झोडतंय त्याका. म्हणजे जास्ती तापवल्यासारख्या वाटत नाही. झोडायचो आणि आपण आपलं वाटेक लागायचं. आणि उद्या मग जेटे वरती यूट्यूब का हेडिंग द्यायचा, पुजारी बुवानी समीर कदम बुवांना झोडले जबरदस्त, टाकल्याने घासले बिसले, असा काहीतरी वरती द्यावा हेडिंग. जबरदस्त चालला. नाही तर त्याचा द्यावा, समीर कदम बुवांनी पुजारी बुवांना दाताने चावले, चावले देवा चावले. तो बघा बघा किती वाजता त्याका फोन इलो हा बघा. या मोबाईलमुळेच वाट लागली आणि तो माका सदरो कोणी दिला तो विचारता. असू दे. संकेत गुरव यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेले, मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग घेऊया आणि गजरातून मनोरंजन जास्त करूया, कारण रूपाचा ध्यानाचा अभंग आहे. कुडतरकर बुवा आवडता ना, बरा आपला तुम्ही त्याका बक्षीस दिलास नाही माका थंड होला. म्हणजे आज फाटक्याक किंमत वाढली आहे हो, चांगल्या म्हणजे देवसाठी म्हणत नाही.
माका नाही दिलास तरी आता मिशाळ बुवा पण त्यांका घाम खंय फुट्टा. पण ता आपण बुवा लोक आहोत, तुम्ही तेका दिलास तरी माका समाधान हा ना, पण तेका समाधान हा काय बघा. तू मोबाईल मध्ये तू आता पॅटर्न लॉक खोलता असून. हो बुवा, मी असं मनोरंजन म्हणून बोललो, पैशाचा उगीच केला. सन्माननीय कुडतरकर बुवा यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आले. बुवा, मी असंच म्हटलं होतं माझ्या म्हणून, आता तो त्याच्यावर बोलणार मागान घेतोच म्हणून. त्याका एक पॉइंट दिलास दिलास, पण पैशाचा उगीच केलास असं म्हणतात ना. एखादो पाहुणो इलो की म्हणतात तो चायचा उगीच केलास, मी चार पाच कप उडवता मग. होय, दुपारी 12 वाजता येणार नी तो पाहुण्याक सांगले जेवणाचा उगीच केलास नी, ह्या आळा मारणार. पद्धत एक म्हणण्याची. या ठिकाणी प्रशांत जेटे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. एक शिगम्याचं गाणं घेऊन सांगितलं नाही होतं म्हणून तर शॉर्टकटमध्ये. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. टाळ माझे पायात, पाय माझे तालात, नाचते मी तोऱ्यात मोरावाणी. टाळ माझे पायात, पाय माझे तालात, नाचते मी तोऱ्यात मोरावाणी. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात. गोड गोड गुपित ग साजणे. गणा धाव रे, गणा पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तुझं दर्शन आम्हाला गाव रे. गणा धाव रे, गणा पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तुझं दर्शन आम्हाला लाव रे. या ठिकाणी.